नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघताय सरकारची नवीन स्कीम, आपल्या अंत्यविधीला दहा हजार रुपये मिळणार आहे. हो मित्रांनो, ही स्कीम ही बरीच वर्षे चालू आहे. त्या लोकांना माहितीच नाहीये की या स्कीमबद्दल दहा हजार मिळणार आहे. मित्रांनो, याची सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आता हे दहा हजार रुपये कसे मिळणार आहेत, कोणाला मिळणार आहेत, याची सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे जर महाराष्ट्र बांधकाम कामगार याचं कार्ड असेल किंवा आपण या महामंडळाचे रजिस्टर नोंदणीकृत जर सदस्य असाल तर त्या कामगाराच्या अंत्यविधीला महाराष्ट्र सरकारकडून दहा हजार रुपये भेटणार आहे. आता मित्रांनो, ही स्कीम कुठे आहे आणि याची कागदपत्रे कशी काय केली पाहिजे आणि याला कागदपत्रे कुठचे कुठचे लागतात आणि हे पैसे आपल्याला कसे मिळणार आहेत याची सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम आपण नेहमीप्रमाणे तुम्हाला दाखवतो, आपण गुगलवर जाऊन महाराष्ट्र बांधकाम कामगार आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे. बघा, महाराष्ट्र बांधकाम कामगार हे टाकल्यानंतर आपल्या समोर ही विंडो आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. आता ह्या मंडळाने त्यांच्या सर्व कामगारांना हा दहा हजारचा लाभ कसा काय मिळावा, जर त्या कामगाराचा वयाच्या साठ पर्यंत मृत्यू झाला त्या कामगाराच्या अंत्यविधीसाठी जो येणारा खर्च असतो दहा हजारापर्यंत हे मंडळ त्या कामगाराच्या वारसाला देतं. बघा, आता जे महाराष्ट्र शासनाचे लाभ आहेत ते लाभ तुम्हाला मी दाखवतो, कुठचे कुठचे लाभ आहेत. हा बघा, हा जो लाभ आहे आपण बघू शकता, कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता दहा हजार रुपये. पण अट काय टाकली आहे, वयाची पन्नास ते साठ ह्या वयामध्ये जर कामगार असेल तर त्याच्या अंत्यविधीला दहा हजार रुपये हे महामंडळ देणार आहे त्या कामगार कामगाराच्या वारसाला. आता मित्रांनो, हा क्लेम कसा करायचा आहे, आपण या क्लेमच्या विंडोवरती आल्यानंतर या ठिकाणी दाखवतो बघा, दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे विंडो होते बघा, न्यू क्लेम. त्यानंतर तुम्हाला त्या कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल. जो कार्ड त्या कामगाराकडे असतं तो कार्डचा रजिस्ट्रेशन हा नंबर टाकल्यानंतर या बॉक्सवर क्लिक करायचा आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं. प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या कामगाराला ओ टी पी जाईल आणि ओ टी पी गेल्यानंतर अशा प्रकारची विंडो या ठिकाणी ओपन होते बघा, आपण पूर्णपणे बघू शकतो. आता त्यामध्ये योजना श्रेणी निवडा या ऑप्शनमध्ये आर्थिक कल्याण या योजनेच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एफ झिरो फाईव्ह हा क्लेम त्या ठिकाणी दाखवतो.
आपण त्या ठिकाणी बघू शकता, नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे मृत्यू झाल्यास दहा हजार रुपयाची मदत ही मंडळाकडनं अशा प्रकारे केली जाते. बघा, आपण या ठिकाणी बघू शकता, हा क्लेम आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांनी विचारलेली थोडीशी माहिती आपल्याला भरावी लागेल. त्यांनी काय म्हटलंय, मृत्यूची तारीख आपल्याला टाकावी लागेल. त्यानंतर जे मृत्यू प्रमाणपत्र आहे ते कागदपत्र जारी करणाऱ्या प्राधिकरणाचं नाव आणि पत्ता. जे मृत्यू प्रमाणपत्र जारी केलेलं आहे त्या प्राधिकरणाचं नाव, म्हणजे आपल्याकडे ग्रामपंचायत असते, म्युनिसिपालिटी असते, जिथं तुमचं असेल त्या ठिकाणी टाकू शकता. मृत्यू प्रमाणपत्र क्रमांक, जो मृत्यू प्रमाणपत्र तुमच्याकडे दिलेला असेल त्याच्यावरती क्रमांक असतो तो त्या ठिकाणी टाकावा लागतो. मृत्यू प्रमाणपत्र इश्यू केलेल्याची तारीख, म्हणजे जे मृत्यू प्रमाणपत्र इश्यू केलं आहे, ज्या तारखेला इश्यू केलं आहे ती तारीख त्या सर्टिफिकेटवर असते, ती तारीख त्या ठिकाणी टाकायची. आता हे दहा हजार रुपये त्यांच्या वारसाला मिळणार. आता वारस कोण कोण यामध्ये आहेत तर आपण बघू शकता, हे वारस त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. आपण त्याच्या मिसेसला वारस घेऊ, त्याची सगळी माहिती त्या ठिकाणी येईल. त्यानंतर त्या मिसेस जो वारस असेल त्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा लागतो, मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर या वारसाचा बँक डिटेल्स आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहे. I F C code, bank name, bank शाखा, हे सगळं तुम्हाला टाकायचं आहे. अकाउंट नंबर कन्फर्म करायचं. त्यानंतर ही माहिती भरून झाल्यानंतर डॉक्युमेंट रिक्वायर्ड आपल्याला दाखवलेलं आहे. पाच डॉक्युमेंट आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचे आहे. पहिल्यांदा आहे डेथ सर्टिफिकेट, मृत्यू प्रमाणपत्र जे तुमच्याकडे असेल. त्यानंतर नामनिर्देशित वारसाच्या बँक पासबुकची प्रत, म्हणजे जो वारस दिलेला असेल त्या बँक त्याची बँकेची प्रत त्या ठिकाणी जोडावी लागेल. वारसदार व्यक्तीचं आधार कार्ड, नामनिर्देशित व्यक्ती उपलब्ध नसल्यास वारस प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड, हे पाच डॉक्युमेंट मित्रांनो त्यांना तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचे आहे. आता हे पाच डॉक्युमेंट जोडल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला कामगार सुविधा केंद्राला भेट दिलेली तारीख त्या ठिकाणी निवडायची आणि ते केल्यानंतर तुम्हाला या बटनावर क्लिक करून हा क्लेम आपल्याला सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अपॉइंटमेंट लेटर येणार, ते लेटर आणि हे सर्व ओरिजिनल पेपर घेऊन तुम्हाला कामगार सुविधा केंद्रामध्ये जी तारीख तुम्ही घेतलेली आहे त्या तारखेला त्या ठिकाणी हजर राहायचं. अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारस जे अंत्यविधीला दहा हजार रुपये भेटणार आहेत तो क्लेम सर्वात लवकर मंजूर होतो. म्हणजे नॉर्मली आपण बघायला गेलो तर सहा ते सात महिने मंजूर, अ, मंजुरीला लागतात, पण हा जो क्लेम आहे तो एका महिन्याच्या आतमध्ये पूर्णपणे मंजूर होतो. अशी मित्रांनो सरकारची योजना आहे. महाराष्ट्रातील तमाम कामगार जे असतील ते कामगारांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचणे गरजेचं आहे. बऱ्याच कामगारांना या गोष्टी माहिती नाहीत की त्यांना सरकार काय काय देत आहे. आपलं सरकार किंवा सध्याचं सरकार हे महाराष्ट्रातील सर्व कामगारांना बऱ्याचशा सवलती देत आहेत आणि त्यातली ही एक सवलत आहे, ही बरेच दिवस चालू आहे. ही योजना ही आपल्या सर्व कामगारांपर्यंत पोहोचलीच पाहिजे, जेणेकरून त्यांना या गोष्टीचा लाभ होईल. पुन्हा एकदा मित्रांनो आपण हे व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघितलं त्याबद्दल तुमचं आभार. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. धन्यवाद.